नहीं। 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 नमाज के आते परेशानी तो हो रही है कड़ में नाले में पूरे घरों में पानी घुस रहा उतर रहा में इधर कोई भी देखने वाला नहीं है अच्छा। हाँ इसका क्या ने है समस्या है तो देखो आठ पेशेंट होता रात का रात का आठ पेशेंट था तो उनको घर यहाँ पे जाने कुछ वो हो रहा था परेशानी उनको गाड़ी पे डाल के लेके गए यहाँ से तो अभी उनको सिविल में नहीं लिए नांदेड़ में लेके गए उनको गाड़ा तैर था हमारे बच्चे जो है स्कूल को जाने नहीं आ रहा स्कूल को भी जाने परेशानी हमको खाने पे उठा के ले आना पड़ रहा लेडीज जो बीमार रात में गिरी उसको गाड़े पे ढकल के ले आना पड़ा खाने पे उठा के आदमी तो उठा के ले नहीं सकता लेडीज को कैसा है नमाज को पूरा टिक्कड़ है पूरा जाने की परेशानी हो रही नहीं है कुछ नहीं परेशानी हो रही है

परभणी शहरातील दलित वस्त्या स्लम एरियात हजारो कुटुंबे राहतात परंतु या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधेपासून वंचित ठेवण्यात एकीकडे जिल्हा नियोजन समितीचा कोट्यवधी रुपयांचा निधी धुळकात पडू नये आणि जो वापरण्यात आला भ्रष्टाचार झालाय त्यामुळे त्या शहरातील दलित वस्त्या आणि स्लम एरियातील रहिवासी नरक यातना भोगत आहेत अशाच एक वस्तीवर महाराष्ट्र टुडे मराठीने ग्राउंड रिपोर्ट केलाय यामध्ये शहरातील अलिबाग नगर या वस्तीमध्ये पाऊस पडल्यावर जे हाल आहे ते पाहून असं वाटतंय की आपण एखाद्या जंगलात आल्यासारखं वाटतंय अलिबाग नगर मध्ये रस्त्याच्या नावावर चिखल दलदल आणि त्यात पावसाचं पाणी घरात एखादा माणूस आजारी पडल्यावर वाहनही येथे जाऊ शकत नाही उपचार वेळेवर न मिळाल्याने ला त्याचे मरण पक्केच अशी वाईट अवस्था या वस्तीची आहे त्यात पाऊस पडल्यावर मोकळ्या जागेत पाणी जमा होऊन जलजन्य आजारांचा धोका सर्वात धोकादायक म्हणजे अवस्थित असलेले विद्युत खांब ज्यामध्ये विद्युत प्रवाह हो उतरतोय त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय विशेष करून लहान मुलांच्या जीवितास धोका झालाय जिल्ह्याचे पालकमंत्री राज्यमंत्र्यांनी दलित वस्ती आणि स्लम एरियातील विकासासाठी योजना अमलात आणून राबवून परभणी शहरातील स्लम एरियात राहणाऱ्या नागरिकांचे जीवनमान सुधरावे अशी अपेक्षा आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड परभणी सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट